जय शिवराय भावांनो बहिणींनो, आज उपोषणाचा 8वा 9वा दिवस. जरांगे पाटलांची तब्येत एकदम खराब झालेली आहे, पाणीसुद्धा घेत नाही आहेत. काय अवस्था करून ठेवलेली ही स्वतःच्या जीवाची. कुणाकरता? तुमच्याकरता, माझ्याकरता, आपल्या सगळ्यांच्याकरता. असा माणूस कधी होईल का हो? आपल्याकडे जर एखादा माणूस कुणी जर आला ना, तो जर म्हणला ना तुझी मोटरसायकल दे 5 मिनटं, तरी आपण देत नाही. का? तर आपल्या स्वतःच्या जीवापेक्षा आपण तिला जास्त जीव लावतो म्हणून. पण हा माणूस बघा ना, समाजाकरता स्वतःचा जीव द्यायला तयार झालाय. इतकं इतकं कोणी करतं का हो समाजासाठी? छत्रपती शिवरायानंतर जर समाजासाठी कोणी जगत असलं, म्हणजे लेकराबाळांच्या भविष्यासाठी जर कोणी जगत असन, तर ते फक्त जरांगे पाटील. असा योद्धा भविष्यात कधीच होणार नाही. बरोबर आहे की नाही? कोण कोण कोणाचं काय घेतो? काय आऊत खोळंबलं कोणाचं, मला सांगा बरं तुम्ही. हा माणूस पाणीसुद्धा पेत नाही. काय अवस्था करून ठेवलेली या माणसाने स्वतःच्या जीवाची. कुणाकरता? तुमच्याकरता, माझ्याकरता. त्यांची तिथलचे व्हिडिओ जर बघितले, मी जात गेलो नाही आंतरवालीला, मी एकदाच गेलेलो आहे, मी परत आंतरवालीला गेलो नाही कारण मी आजारी आहे आणि मी सोमवारी दवाखान्यात पण जाणार आहे. माझं गुडघ्याचं ऑपरेशन आहे, मला व्यवस्थित चालता येत नाही. असो, मी माझं दुखणं हे एवढं एवढं दुखणं सांगतो तुम्हाला, पण ह्या माणसाचं किती मोठं दुःख आहे हो. 13 महिन्यापासून सरकार फसवतंय, चाल पुढच्या वाड्यात, चाल पुढच्या वाड्यात, असं करून थापा देतंय. आणि ऑलरेडी मराठे ओबीसीत असताना सुद्धा थापा देतंय. आणि ज्यांचं आपण काही घेत नाही, उलट ते आपलं खाऊ राहिले, तेच आपल्याला म्हणते आमच्या ताटातलं घेऊ नका. बापदाद्याची इस्टेट, बापदाद्याची जे जमिनी आहेत समजा, आणि तिघंजणं भाऊ आहेत, मोठ्यांनी त्या स्वतःच्या समजुतीनं लहानाच्या दोघांना वाटून दिल्या. आणि ज्यावेळेस मोठ्यावरच भीक मागायची वेळ आली ना, मोठ्या भावावरच ज्यावेळेस भीक मागायची वेळ आली आणि तो म्हणला का बाबा माझ्या वाटेचं जे आहे आपल्या बापाचं ते मला द्या, तर लहान आले दोघं म्हणायला लागले तुमचं नाही, आता ते आमचं आहे, तो आमचं कसं काय मागतो. ही वस्तुस्थिती आणि ही परिस्थिती इतकी भयानक झालेली आहे आज समाजात. जरांगे पाटलांसारखं नेतृत्व भावांनो बहिणींनो परत होणार नाही. असा संघर्ष योद्धा आपल्याला आयुष्यात भेटणार नाही आता.
यांच्या जीवाची किंमत सरकारला तर अजिबातच नाही राहिलेली. आपण फक्त म्हणायचं मुख्यमंत्री मराठा समाजाचा आहे, उपमुख्यमंत्री एक मराठा समाजाचा आहे, काय उपयोग, काय चाटायचे. पण जरांगे पाटलांच्या जीवाला जर काही झालंच झालंच तर काय परिस्थिती होईल याचा विचार केला पाहिजे. हे जी वडापाव आहे का वडापाव, या औषधाला नाही राहायचे. आणि सत्तेत बसलेली जे सरकार आहे का यांचा मागमूस निवडून नाही यायचा परत. मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण मराठ्यांना देऊन टाका, अन्यथा मराठ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागेल तुम्हाला. बरोबर आहे का नाही? काय दिवस आहेत. मराठ्यांच्या ऋषीवर, मराठ्यांच्या खुंशीवर तुम्ही त्या लक्ष्मण हाकेला तिथं उपोषणाला बसवलं. कुणी बसवलं? हां, आंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज कुणी केला? पोलीस आमचे आहेत, आमचे भाऊ आहेत, आमच्या बहिणी आहेत त्या. पण त्यांना जर जो आदेश देतो ना, ते आदेश दिल्याशिवाय ते कोणाच्या अंगाला हात नाही लावत. मग ही गोष्ट ध्यानात घ्या का त्यांना आदेश कुणी दिला, बरोबर आहे का नाही? गृह मंत्रालयातून सांगितल्याशिवाय ते कोणावरती लाठीचार्ज कसा करतील? माता माऊलींचे डोके कसे फोडतील? गोळीबार कसा होऊ शकतो? आणि अगदी त्याच पद्धतीनं वडी गोदरीत माणूस उपोषणाला कसा बसू शकतो? काय बरं, जरांगे पाटील उपोषणाला बसल्यावरच का त्याचं मूळव्याध दुखायला लागलं? ही वस्तुस्थिती तर तुम्ही समजून घेता का नाही? भावांनो बहिणींनो, मी जास्त बोलत नाही आता, पण सरकारने आता थोडं थांबायला हवं, दोन पावलं मागं घ्यायला हवे. जरांगे पाटलांच्या जीवाला जर काही झालंच न भूतो न भविष्यती महाराष्ट्र बिघडन. बांगलादेशची जी परिस्थिती झालेली आरक्षणावरूनच, तसं महाराष्ट्रात छत्रपतीच्या चरणी प्रार्थना करतो की असं महाराष्ट्रात काही होऊ नये, कारण लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आतापर्यंत मराठा समाजाचे किती पुढारी होऊन गेले हो, किती नेते होऊन गेले, हां, कुणी दिलं का आरक्षण मराठ्यांना थोडंफार का होईना? अरे शरद पवार साहेबांनी मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण दुसऱ्याला दिलं, असं कमेंट बी तेच करतात बरं का, का तुमचं आरक्षण शरद पवारनी हे केलं, तुमचं आरक्षण शरद पवारनी वाटून दिलं, तुम्ही शरद पवारला बोला, फडणवीस साहेबाला बोलू नका. एकदम बरोबर आहे तुमचं वालं, शरद पवार साहेबांनाच बोलायला पाहिजे. पण तुम्हाला बी मान्य आहे मग का आमच्या हक्काचं आरक्षण शरद पवार साहेबांनी दिलं कुणाला?
94चा GR काय सांगतो? ही वस्तुस्थिती आहे का नाही? दिवस कधीच एका जणाचे नसतात, ध्यानात राहून द्या. लोकसभेच्या निवडणुकीत कचका दाखवला. हां, आणि लोक काय म्हणते माहिती आहे का, शरद पवारला आरक्षण कमून नाही मागितलं. जरांगे पाटलांचं आरक्षणाचं आंदोलन हे किती दिवसापासून चालू आहे? अगदी शरद पवार मुख्यमंत्री <clears throat> होते तेव्हापासून हे आरक्षणाचा लढा चालू आहे जरांगे पाटलांचा. आणि तुम्ही उठले का काय? आणि काय हिंदुत्व घेऊन बसले तुम्ही, मला काही कळत नाही. हिंदुत्व हिंदुत्व मराठ्या इतका हिंदुत्ववादी मला नाही वाटत दुसरं कोणतं असं म्हणून. दंगलीत सर्वसामान्य मराठाच भराडला जातो हिंदूच्या नावाखाली. मी हिंदू आहे आणि मला अभिमान आहे त्याचा, हिंदुत्व माझ्या रक्तात आहे. पण मग ते हिंदुत्व दाखवण्यासाठी मी कोणाला तरी खाली कमी जादा करायचं ही गोष्ट आहे का? बरोबर आहे का नाही? जसं गाय आणि गाय छाप, बरोबर आहे का नाही? गाय म्हणजे हिंदूचं प्रतीक आणि गाय छाप म्हणजे हे भाजपचं हिंदुत्व, तसा हा प्रकार आहे. तेव्हा भावांनो बहिणींनो, जरांगे पाटलांची अवस्था बिकट झालेली आहे. ज्याला शक्य होईल त्या सगळ्यांनी आंतरवालीकडे जा आणि वडेगुदरीतला वडापाव खाऊन आंतरवालीत जा. पटतंय ना? तर जास्त बोलणं नाही होत मला आता, माझ्या पायाला कळ लागली. तर सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.